Vangani रेल्वे फाटक क्रमांक सतरा हे देखभाल आणि दुरुस्तीच्या कामासाठी नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ ते पंधरा जानेवारी रात्री अकरा वाजेपर्यंत पूर्णपणे बंद राहणार आहे. या बंदचा परिणाम फाटक क्रमांक सतरामधून होणाऱ्या सर्व वाहतुकीवर होणार आहे. फाटक बंद राहिल्यामुळे प्रवाशांना आणि वाहन चालकांना पर्यायी मार्गाचा उपयोग करावा लागणार आहे. या कालावधीत ढवळेपाडा फाटकाचा वापर करावा असं आवाहन Vangani रेल्वे प्रवासी कल्याणकारी संस्थेचे अध्यक्ष मनोहर शेलार यांनी केलं आहे. वाहतुकीस अडथळा होऊ नये यासाठी नागरिकांनी आणि वाहन चालकांनी पर्यायी मार्गाचा उपयोग करावा असं आवाहन रेल्वे प्रशासनानेही केलं आहे.
आज नऊ जानेपार जानेवारीपासून रेल्वेनी जे वांगणीचं रेल्वे गेट बंद घेतलं आहे सतरा नंबर, ते खरं तर डिसेंबर महिन्यातच घेणार होते, परंतु डोण्याला कॉन्क्रीट रोडचं काम चालू होतं आणि हायवेला पण कॉन्क्रीटचं काम चालू होतं. लोकांना प्रचंड त्रास झाला असता, त्याच्यामुळं आपण रेल्वे प्रशासनाला विनंती केली होती की पंधरा दिवस पुढे ढकला आणि त्याप्रमाणे ते आज घेतलं जात आहे. खरं तर ज्या वेळेला ट्रॅक डाऊनचा प्रकार असतो, मोटरमन किंवा लोको पायलट हे रेल्वे प्रशासनाला सजेशन देतात की ओव्हरहेड आणि रेल्वे रुळाचं सरफेस पृष्ठभाग याच्यामधलं अंतर थोडं वाढलं की त्यांना ते जाणवतं किंवा वाहतुकीला प्रॉब्लेम येतो त्यांना. त्याच्यामुळं ते ट्रॅक डाऊनचं काम करण्यासाठी अशी इतर रेल्वे रूळ चालू प्रवास वाहतूक चालू असताना तिथे काम करतात, पण गेटला मात्र चार पाच दिवस बंदच घ्यावं लागतं आणि रेल्वेची वाहतूक सुरळीत होण्यासाठी हे फार महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं वर्षातून एक किंवा दोन वेळा असे गेट बंद घेतले जातात, त्याप्रमाणे ते घेतलं जात आहे. मी जनतेला आवाहन करेन, विशेषतः वाहन चालकांना, की निश्चितपणे आपल्याला याच्यातून त्रास होतो आहे, पण सुरक्षित रेल्वे वाहतुकीसाठी ही प्रक्रिया अत्यावश्यक असते. त्याच्यामुळं आपण गेट नंबर सोळा ढवळेपाडा किंवा गेट नंबर अठरा डोणे गेट या पर्यायी मार्गांचा वापर करावा आणि रेल्वे प्रशासनाला सहकार्य करावं असं आवाहन Vangani प्रवासी संघटनेच्या वतीनं मी सर्वांना करतोय.